नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली रत्नागिरी यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत Shri Chhatrapati Shivaji Maharaj memorial national committee नवी दिल्ली संचलित कृषी तंत्र विद्यालय मो मोरहांडे मोखाडा जिल्हा पालघर या शैक्षणिक संस्थेस दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नव्याने सुरू होत असलेल्या कृषी तंत्र विद्यालयास खालील पदांची नियुक्ती करायची आहे. पहिलं पद आहे यामध्ये प्राचार्य, शैक्षणिक पात्रता एम एस सी ॲग्री, एकूण एक जागा यासाठीची आहे. दुसरं पद आहे कृषी पर्यवेक्षक, शैक्षणिक पात्रता B S C agri, B S C horti, B V S C, एकूण दोन पदे आहेत यासाठी. तिसरं पद आहे कृषी सहाय्यक, शैक्षणिक पात्रता डिप्लोमा ॲग्री, एकूण दोन जागा. चौथं पद आहे पशुधन पर्यवेक्षक, पात्रता डेअरी पदविकाधारक, डेअरी डिप्लोमा असणे आवश्यक आहे, एकूण एक जागा. यानंतर क्लर्क लिपिक पदासाठी पदवीधर आणि संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे, एकूण दोन पदे यासाठी आहेत. माळी हे जे पद आहे या पदासाठी माळी अभ्यासक्रम कोर्स पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे, एकूण एक जागा या पदासाठी आहे. शिपाई पदासाठी दहावी पास असणे आवश्यक आहे, एकूण एक जागा या पदासाठी आहे. वरील इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी लागणाऱ्या मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह सात ए प्रियदर्शन बंगला, Maniknagar, K B T circle, bank of Baroda, Gangapur road, Nashik पाच या पत्त्यावर पंधरा दिवसाच्या आत ईमेल किंवा याच्यामध्ये पाहू शकता स्वतः ईमेल आत ईमेल किंवा यामध्ये पाहू शकता आत जो आहे ईमेल किंवा जो मेल देण्यात आलेला आहे या मेल I डीवर तुम्हाला तुमचे अर्ज पाठवायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली पत्त्यावर तुमचा जो अर्ज आहे पंधरा दिवसाच्या आत पाठवू शकता आजपासून. त्यानंतर डायरेक्टली जो मेल आहे या मेल I डीवर तुमचा रेझ्युम आणि महत्त्वाची कागदपत्रे पाठवली जाऊ शकतात. दोन्ही पद्धतीने अर्ज जे आहेत स्वीकारले जाऊ शकतात. यामध्ये संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे, या संपर्क क्रमांकावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. अशा पद्धतीने कृषी तंत्रविद्यालय डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत कृषी तंत्रविद्यालय पालघर जिल्ह्यासाठीचा या भरती प्रक्रियेची जे अर्ज आहेत हे अर्ज मागवण्यात आलेली आहेत. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.